कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळचं राजकारण दिवसेंदिवस बदलत असतं आणि त्याचेच खरं तर परिणाम हे गोकुळच्या पुढच्या वर्षीच्या निवडणुकीवर होणार आहे हे निश्चित आहे. आता गोकुळमध्ये काय झालं तर मुश्रीफांनी यंदा डाव टाकलाय, पण त्यांनी ना महाडिकांना डिवचलंय ना बंटी पाटलांना, तर त्यांनी खरा गेम हा शिंदेंच्या शिवसेनेचा केलाय. कसा तो सांगते, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. गोकुळचे माजी अध्यक्ष आणि संचालक Arun Dongale यांनी खरा डाव केला तो यंदाच्या वर्षीच्या गोकुळच्या अध्यक्ष निवडणीवेळी. एकतर बंटी पाटील आणि मुश्रीफांमध्ये ठरलेलं असतानाही डोंगळेंनी आधी राजीनामा द्यायलाच नकार दिला आणि नंतर राजीनामा दिला, पण कधी नव्हे ते गोकुळच्या निवडणुकीत कोल्हापूरच्या बाहेरच्या आणि इतिहासात पहिल्यांदाच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना घेऊन आले आणि गोकुळचं राजकारण ढवळून निघालं. अखेर अध्यक्षपदाची माळ ही यंदाचं वर्ष ठरल्याप्रमाणे बंटी पाटलांकडे असतानाही ती मात्र मंत्री हसन मुश्रीफांच्या चिरंजीवाच्या गळ्यात पडली आणि त्यावेळी डोंगळेंनी केलेल्या खेळीची बरीच चर्चा झाली. आता डोंगळे पुन्हा चर्चेत आलेत, याला कारण म्हणजे कधी ते शिवसेनेच्या मंचावर दिसायचे तर कधी राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्टेजवर. पण Arun डोंगळेंनी पक्षप्रवेश केलाय. काही महिन्यांपूर्वी हेच डोंगळे उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंच्या अधिक जवळचे मानले जायचे, शिवसेनेच्या संपर्कात असल्याची चर्चा होती. पण मुश्रीफांनी इथे डाव खेळला आणि डोंगळेंना मुंबईत नेऊन थेट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पक्षप्रवेश दिला. खासदार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पारही पडला. यावेळी गोकुळचं अध्यक्षपद ज्यांच्या घरात आहे ते मंत्री हसन मुश्रीफ सुद्धा उपस्थित होते. खरं तर Arun डोंगळेंची अजितदादांपेक्षा शिंदेंसोबतची जवळीक आधी म्हटल्याप्रमाणे चर्चेत होती, कारण दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीतही महायुती म्हणून राधानगरी भुदरगड या विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे उमेदवार आणि विद्यमान पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या प्रचाराच्या माध्यमातून गोकुळचे माजी अध्यक्ष Arun Dongale हे उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंच्या संपर्कात आले. मग हळूहळू त्यांची जवळीक वाढली आणि शिवसेनेतला त्यांचा वावर संपर्क वाढत गेला आणि आबिटकर यांच्या आभार मेळाव्यात सुद्धा उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंच्या उपस्थितीत याच डोंगळेंचा वाढदिवस साजरा करण्यात आला आणि सातत्यानं शिंदेंच्या मंचावर दिसल्यानं, त्यांच्याशी संपर्क वाढल्यानं डोंगळे हे शिवसेनेत जाणार अशी चर्चा सुरू होती, पण त्याला खरं तर सुरुंग लावला तो मुश्रीफांनी. पण इथे डोंगळेंनी खेळी केली आणि मुश्रीफांनी डाव फिरवला, कारण गोकुळच्या अध्यक्षपदाचा राजीनामा देत असताना जिल्हा परिषद निवडणुकीत आपल्या मुलाला म्हणजेच अभिषेक डोंगळेंना उमेदवारी देण्याची अट या Arun डोंगळेंनी घातली. बरं, त्यांची ही अट मुश्रीफांनी मान्यही केली आणि त्यांना तसा शब्दही दिला. मग त्यामुळे आता डोंगळेंचं गोकुळसोबत राधानगरी मतदारसंघात वजन वाढणार हे निश्चित आहे. आता डोंगळेंचा दुसरा डाव म्हणजे पुढच्या वर्षी गोकुळ दूध संघाची पंचवार्षिक निवडणूक होणार आहे. मागच्या निवडणुकीत गोकुळमधल्या ज्येष्ठ नेते माजी अध्यक्ष विश्वास पाटील, माजी अध्यक्ष Arun Dongale यांनी महाडिक गटाची साथ सोडली होती आणि त्यांनी बंटी पाटील आणि मुश्रीफांना साथ दिली होती. पण आता दोन हजार चोवीसला राज्यातलं महायुतीचं सरकार सत्तेत आल्यानंतर सत्ता समीकरणं बदलली आहेत, त्यामुळे गोकुळचं गणितही बदललंय. महायुतीमधील राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप आणि शिवसेनेचे सर्वच आमदार, पदाधिकारी हे गोकुळच्या निवडणुकीत महायुती म्हणून उतरणार आहेत. अशातच मंत्री मुश्रीफांकडे या निवडणुकीतलं नेतृत्व गेलंय. त्यामुळे गोकुळ दूध संघात सुद्धा आता मंत्री मुश्रीफांची ताकद वाढली आणि वजन वाढलंय आणि तेच हेरून आपलं राजकीय वजन राखण्यासाठी, गोकुळमधलं वर्चस्व कायम ठेवण्यासाठी या अरुण डोंगळेंनी मुश्रीफांच्या नेतृत्वात तटकरेंच्या उपस्थितीत आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीत पक्षप्रवेश केलेला दिसतोय. तरी डोंगळेंच्या पक्षप्रवेशानंतर आता गोकुळमधली समीकरणं बदलतात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आपल्याला याविषयी काय वाटतंय आपली मतं कमेंट करून जरूर कळवा. तुर्तास इथेच थांबूयात, तोपर्यंत पाहत राहा सकाळ.